नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे bhandardara पाहण्यासाठी. खूप मस्त असं निसर्गरम्य प्लेस आहे. आवर्जून आपण भंडारदराला यावे. आम्ही दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये bhandardara आता प्लॅन केलेला आहे. मोस्ट ऑफ bhandardara हा पावसाळ्यामध्ये केला पाहिजे, पण त्यावेळेस थोडासा वेळ नसल्यामुळे आम्ही आता दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये bhandardara करण्यासाठी चाललेलो आहोत.
पुढून गाडी आहे, पुढून गाडी आहे. दुसरी गाडी आली, ब्राऊन आली, ब्राऊन आली.
वर्धन, कुठे आला तू?
ही ही सायकल ब्राऊनची सायकल आहे.
कुठे चालला तू?
सायकल घेऊन चाललोय मी.
कुठे?
मी.
ए, चल बेटा. गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री आम्ही इथे लेक साईड camping केलं होतं. सुंदर अशी प्लेस आहे. जर आपण भंडारदराला येत असाल ना, 100% या ठिकाणी camping करा. एक वेगळाच अनुभव आपल्याला येतो. मस्त फॅमिली फ्रेंडली वातावरण आहे आणि राहणं, जेवण सगळं एकदम प्रॉपर. म्हणजे जर आपल्या रोजच्या थकाथकीच्या जीवनामधून, धावपळीच्या जीवनामधून जर आपल्याला थोडासा ब्रेक घ्यायचा असेल तर 100% bhandardara प्लॅन केला पाहिजे. आम्हीसुद्धा आमच्या रोजच्या कामामध्ये, हॉटेल लाईन, रोज या कामामध्ये बिझी असतो. त्यातून थोडा वेळ काढून भंडारदऱ्याला आलो आहे. कसं वाटतंय नलू?
मस्त एकदम निसर्गरम्य वातावरणात एकदम छान वाटतंय.
bhandardara छान आहे ना?
खूप छान.
आता मस्त मॅगीचा प्लॅन केलेला आहे. मस्त चुलीवर झणझणीत अशी मॅगी.
काही थंडी वाजत नाही सुहास. मी तर जर्किन.
आमचे पिल्ल अजून झोपलेले आहेत. गुड मॉर्निंग आदू,
अगं करे ना गुड मॉर्निंग अगं.
वर्धन, ए चुनू, ए चल, तू सायकल घेऊन जायचं आपल्या खेळायला.
आदू टोपी घाल त्याला.
Good morning
हाताच्या पलीकडून आहे टोपी त्याची.
वर्धन, उलटी झाली. ओके ओके, चला बाहेर या. चला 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 चला, पुढच्या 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 तिकडल्या टेंटमध्ये घे पोरांना. मित्रांनो, आम्ही आहे प्रॉपर पुण्यामध्ये, त्याच्यात पण शिरूर जे रांजणगाव MIDCच्या बाजूला आहे. टाकळे हाजी म्हणून आमचं छोटंसं गाव आहे. पण आम्ही व्यवसायानिमित्त आणि वाईफ माझ्या ॲज अ API म्हणून लातूर या ठिकाणी आहेत आणि मी एक पामिला रेस्टॉरंट जे आमचं लातूरमध्ये आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीतनं आम्ही वेळ काढून आज भंडारदऱ्याला आलो आहे. वाईफच्या पाठीमागं पोलीस स्टेशनचा व्याप, माझ्या पाठीमागं रेस्टॉरंटचा व्याप. चला एक 2 दिवस आनंदाचे घालूयात. कुठं आला वर्धन?
थंडी वाजते.
आम्ही आता नदीच्या काठावर बसलोय.
वर्धन इकडे बघ.
वधू.
ए पिल्लांनो, कुठं आला तुम्ही?
bhandardara.
छान आहे ना तू? आणि चला, आणि चला इकडे बघा, हात धरा बाबाच्या. आणि चला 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 चला, समोर चला. जावा तिकडून. हा हा, चढा चढा, बोटीत या. चल चल लवकर चल यात. जा पुढं. मार उडी. इथं बसा, बसा खाली. इकडं इकडं तोंड करा. त्याला पाठ लावा, पाठ लावा, पाठ. इकडे बाबाकडे बघ. हाय
हाय.
वर्धन तो, वर्धन ते बघ आरामसे.
तू कर.
न्यू bhandardara म्हणून camping आहे, जे आपण bhandardara डॅमकडनं ज्यावेळेस आपण रतनवाडीकडे जातो त्यावेळेस आपल्याला हे camping पाहायला मिळतं. सुंदर असं camping आहे हे. त्यांचं एक वरती होमस्टे म्हणून आहे, पण इथं ते जेवण वगैरे सर्व बनवतात आणि आपल्याला camping ही लेक साईडच्या खालच्या बाजूला केली जाते.
बाबा बोलली.
सुंदर आहे. शक्यतो bhandardara आपण हा पावसाळ्यामध्येच प्लॅन केला पाहिजे, कारण इथे भरपूर असे वॉटरफॉल आहेत जे आपण पावसाळ्यामध्ये पाहू शकतो.
आणि पण हात दुखतात बरं.
पण आम्ही आता दिवाळीमध्ये आलेलो आहे, पण वातावरण छान आहे, नाही काय प्रॉब्लेम नाही.
आम्ही त्या मोठे
आणि 2 दिवस सफिशियंट आहेत bhandardara करण्यासाठी. आणि camping तर एकदम बेस्ट, म्हणजे भंडारदरामधलं सगळ्यात जास्त जर उत्तम काय असेल तर ते camping आहे. आणि बोटिंगचा आनंद तर एक नंबर, म्हणजे द्विगुणितच.
परत म्हणला मला बसवलंच नाही. त्या व्हॅलीमध्ये आम्ही गेलोच नाही, आम्ही दोघं तिथेच बसलो.
आदू आदू इकडे बघ, कुठे आला आपण?
बोट मध्ये
bhandardara. आमच्या शिरूरच्या बाजूला चिंचणीचं एक डॅम आहे. आम्ही तिथे माझा एक मित्र होता देवीकर, त्याच्याकडे आम्ही जायचो शाळेत असताना, म्हणजे 10वीला असताना. त्याच्या घरी आम्ही होडीतनं प्रवास करायचो. पलीकडे त्यांचं शेत होतं, त्याच्यातून जाऊन काही खाणं घेऊन यायचो जे जनावरांना लागणारं.
बोट तुमच्या
आणि त्यावेळेस आम्ही बोट चालवायचो.
बसले.
त्याच्यानंतर डायरेक्ट आजच.
अशा प्रकारे बोट चालवायला खूप एफर्ट्स लागतात बरं का. आपण मॅन्युअली जी चालवतो ना, खरंच ग्रेटसा, म्हणजे चालवणं not a joke.
काय तू
Photo काढणं फक्त, व्हिडिओ काढणं फक्त नाही, चालव चांगलं.
नाही नाही, अरे चालवणार आहे मी. अरे खरंच येते ना लय आता लय दिवस झाले प्रॅक्टिस नाही आहे का नाही?
हा, बरोबर.
हो,
घरी गेला हात दाबून दे, हे दाबून दे, नाही चालणार.
अरे हात दाबून द्यायचा बरं का.
ते नाही जमणार.
हा
ते असेल तर नका चालू राहू द्या मग.
हो, असं धरायचं. तुम्ही याचं का नाही ठेवलं होतं मोटरचं?
मोटरचं ते पियाला पाणी वापरतात ना काही नाही का, मग ते खराब होते पाणी नाही का.
हा हा, मोटर म्हणजे कोणतं म्हणतोय? बोटला.
ते मशीन बोट, हा ते.
हा, आणि त्याने काय होतं?
ते ग्रामपंचायत अलाउड नाही करत नाही का इकडे.
हा,
हा.
वरदू बाय कर.
असं बी राहत आहे का?
आई मग करू.
हा
आणि तुम्ही तर चालले होते 2-3 तास बोट मध्ये बसून इकडे तिकडे हिंडायचं.
अगं पण असं बोर होणार ना. श्वास टाक बरं उडी. आम्ही तुला नाही का बोट थांबवतो.
हा भंडारदऱ्याच्या बाजूचा एक टॉप व्ह्यू आहे. इथून आपल्याला पूर्ण bhandardara डॅम दिसतो. आणि ही बाजूला एक बिल्डिंग आहे, पण ही अंडर कन्स्ट्रक्शन आहे बहुतेक. आता आपण हा जो पाहत आहे रंधा वॉटरफॉल, सध्याला ह्या ठिकाणी पाणी नाही आहे, त्यामुळं
बदन बाबांना बाय कर.
हा हा, थांब थांब.
पावसाळ्यामध्ये जी रंधा वॉटरफॉलला मजा आहे ती आत्ता एवढी नाही.
हा, कुठं चाललं तू वरदान?
कुठं चालला?
हा
किल्ल्याला.
जा,
सांगतो.
बेस्ट आहे. म्हणजे रंधा किंवा bhandardara आपण हा पावसाळ्यामध्येच केला पाहिजे, पण आता काय आम्हाला त्यावेळेस टाईम नव्हता. इथे थोडासा एक पाथ बनवलेला आहे जाण्यासाठी आणि चांगलं आहे. सेम हा पाथ आमच्या इकडं मळाबाईचा कुंड, जो पुणे आणि अहिल्यानगरची जी बाँड्री आहे त्याच्यावरती आपल्याला जगप्रसिद्ध रांजण खळगे माहीत असेल, जे निघोज मळाबाईचं जे कुंड आहे सेम त्याच्यासारखंच याचा फील आहे. म्हणजे इथे पाथ पण तसाच बनवलेला आहे आणि जी खडकांची रचना आणि जे खळगे टाईप आहे इथे सेम आहे, पण हे थोडंसं जरा धबधब्या टाईप इथे स्वरूप आहे. इथे दोन नद्या एकत्र I think येत आहेत, त्याचा एक संगम पॉईंट म्हटलं तरी चालतंय, पण छान आहे, बेस्ट.
अशा प्रकारे आपण bhandardara आणि रंधा पाहिलेला आहे. आता पुढील भागामध्ये आपण sandhan valley तसेच lavhalwadi, अमृतेश्वर मंदिर पाहूयात. चला मग मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.